अ, आपण शहरामध्ये आज अ, पाहणी केली आहे सगळ्या सिंहस्थ कामांची. एकूण काय नियोजन आहे आणि कशा पद्धतीची पाहणी आहे?
आता आपला जे रामकालपथचा जे सगळा पहिला काम होतं जे सुरू झाला होता जुलैपासून आम्ही टेंडर केला, त्या ऑगस्टमध्ये ते सुरू झाला. पूर आली, मग भरपूर काम म्हणजे आम्ही करू शकले नाही जास्त काही काम. आता त्याचाच एक प्रगती पाहण्यासाठी की काय काय झालं आहे, कुठे आपला आता वर्क फ्रंट अवेलेबल आहे, ते सगळी गोष्टी ते पाहिली. तर टॉयलेट्स वगैरेचे काम अड म्हणजे आपल्याला एकदम तातडीने सुरू करायचे आहे. नंतर चेंजिंग रूमचं काम सुरू करायचे आहे, ते जे सुरू पण झालं आहे, त्याची म्हणजे फुटिंग चालू आहे. तर अशा प्रकारचे सगळे कामाचे एक एक वर्क फ्रंटचा आढावा आज घेतला फील्डवर जाऊन. आपले माननीय कुंभायुक्त शेखर सिंग साहेब पण होते, त्यांना पण ते रामकल्पबाबत सगळी आज माहिती दिली. आणि आपला टार्गेट आहे की मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत आपल्याला हे काम पूर्ण पण करायचे आहे, तर त्याप्रमाणे आता तयारी करतोय.
अ, रामकालपथच्या निमित्ताने जे रस्ते मोठे होत आहेत किंवा जे एन्क्रोचमेंट्स आहेत ते हटवायला साधारण कधीपासून आपण सुरुवात करतो?
पहिला तर विषय असा होता की जे खाजगी जागावर आहे असे काही वाडे आहे जुने जे खूप जीर्ण झालेले आहे त्याला पाडायचे आहे, तर त्यासाठी जे सगळं नियोजन होतं तो झालेला आहे. आता आपण लोकांना construction amenity building T D आरमध्ये बांधून देतोय आणि लोक पण अग्री झाले आहे, त्याचा एकदा प्रोसेस आम्ही अटकून टाकणार. त्यानंतर काही लोक जे तयार होत नाही त्यांच्यासाठी आम्ही आता थोडा कंपल्सरी लँड ॲक्विजिशनमध्ये पण जातोय. आणि त्यानंतर हे सगळं झालं, आमचं सगळं काम झालं की वर्क फ्रंट वगैरे जिथे आम्हाला अडचण आहे सध्या तिथे थोडा लोकांना बाजूला म्हणजे शिफ्ट करण्याचा आम्ही प्रोव्हिजन करतोय. आणि एकदा पूर्ण काम झालं त्यानंतर मग आपण त्याच्यावर जाऊ की काय पुढे करायचे काय नाही.
अ, रामकुंडावर तुम्ही जी पाहणी केली तर त्या ठिकाणी घाट वायडनिंग करणं किंवा थोडेसे मोठे करणं किंवा काही पूल आहेत जुने त्यांच्या संदर्भात काही आपण निर्णय घेतोय का?
हो हो येस, तर रामकुंडावरचं जे आहे की राम आणि लक्ष्मण कुंडची वाईडनिंग केली पाहिजे, ते सगळ्यांची मागणी पण होती. तर त्याप्रमाणे पोलीसची सगळ्यात मोठी मागणी होती ती, तर ते आपण करतोय. तिथे जे एक छोटा पूल आहे तो पण खूप जीर्ण झालेला आहे, जुनं झालेला आहे, पोलीसची मागणी आहे की ते पण काढावे, तो पण आम्ही काढतोय. तिथे मागे एक थोडा मोठा पेडेस्ट्रियन पूल बांधतोय. तसेच रामसेतूची पण आज खूप ते म्हणजे तिथे तर अलाव शक्यच नाही एकही माणसाला अलाव पण करणे, तर म्हणून तो पण आता आपण या पावसाळ्यात पण बंद करून टाकला होता. तर तिथे आपण एक नवीन पेडेस्ट्रियन ब्रिज करतोय. तर अशी प्रकारची प्लॅनिंग ऑलरेडी त्याचे सगळे टेंडर वगैरे इश्यू म्हणजे करतोय किंवा झाले आहेत.
बेसिक चेंजेस संभवत आहेत, कारण अनेक ठिकाणी अ, रस्ते आहेत, काही ठिकाणी काही स्ट्रक्चर्स असे आहेत की जे तोडता येत नाही आहेत किंवा काय कसे प्रॉब्लेम्स आहेत आणि त्याच्यातनं काय सोल्युशन काढायचा प्रयत्न आहे?
सर्वात आधी तर आजची जी आपली पाहणी झाली ते नाशिक महानगरपालिकाचं खरं अभिनंदन. खूप महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट त्यांनी घेतला आहे आणि खरं परिसर खूप सुंदर आहे. आपला जे एक स्पिरिच्युअलिटीचा गाभा काळाराम मंदिर आणि इतर मानाने तर आहेच, आणि त्याच्यासोबतच आज जे आम्ही पाहणी केली त्याच्यामध्ये जसं आता मनपा मॅडमनी पण सांगितलं, चेंजिंग रूमचा जे बदल होतो आहे, टॉयलेटचा जे बदल होतो आहे, प्लस जे मुवमेंट स्पेशली पोलीसचे इनपुटप्रमाणे जे काही मुवमेंटमध्ये बदल होतो आहे, ब्रिजेस काही ठिकाणी नवीन प्रपोज करण्यात येत आहे, काही ठिकाणचे जे काही कॉर्नर्समध्ये असा मोबिलिटीला अडथळा आहे त्यांना काढला जात आहे.
तर आजचा माझा खरं एक प्रकारे ओरिएंटेशन या संपूर्ण याच्यामध्ये होता. आणि रामकाल पथचा जे एक नियोजन आहे तो बियॉन्ड कुंभ आहे, म्हणजे it is not just with regards to Kumbh, पण बरेच त्याचे जे कॉम्पोनंट्स आहे ते कुंभाची आपली मोबिलिटी, कुंभाचे नियोजन आणि ऑर्गनायझेशनमध्ये पण खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आणि overall from a architectural heritage point of view also I think खूप एक लाँग लास्टिंग असा प्रोजेक्ट घेण्यात आला आहे. सो
अ, साधारण आपला मार्ग असाच असणार आहे, साधू महंत ज्यावेळेला कुंभस्नानाला जातील तर अ, उज्जैन किंवा काशीप्रमाणे आपण कॉरिडॉर असा काही तयार करतोय का या पूर्ण मार्गात?
मला वाटतं मनपानी एक ओव्हरऑल मास्टर प्लॅन केलेला आहे, ज्याचा एक फेज वन म्हणा किंवा भाग एक किंवा दोन त्यांनी ऑलरेडी याच्यामध्ये घेतलेले आहे. रामकाल पथचा एक संपूर्ण जिथून आपण सुरुवात करतोय तिकडून कमानचं असेल किंवा आपलं फसाड डेव्हलपमेंटचं असेल आणि लार्जर टप्पेटप्प्याने तो मनपाच्या मार्फत घेण्यात येणार आहे. पण खरं ते टोटल ओव्हरऑल जे मास्टर प्लॅन मनपानी प्लॅन केलं आहे ते खरं घेतलं पाहिजे, टप्पेटप्प्याने घेतलं पाहिजे. कॉम्प्लेक्स खूप प्रोजेक्ट आहे, खूप जुने जुने बिल्डिंग्ज आहे, खूप ओल्ड लोकांचे टेनन्सी आणि ओनरशिपचे इश्यूज आहे. तो I think मनपा is taking all out efforts in trying to resolve them, but one step at a time ते आपल्याला केला पाहिजे. आणि ते पण लक्षात घेतलं पाहिजे की असं कोणता पण प्रोजेक्ट म्हणजे कुठे पण बघा, काशी बघा, कुठे पण बघा, it takes some time because खूप याच्यामध्ये नेगोसिएशन लोकांच्या सोबत असतात, त्यांचे ओनरशिपच्या संदर्भातलं असतात, त्यांना रिहॅबिलिटेशनच्या आता कन्स्ट्रक्शन एम टीचा जे मॅडमनी सांगितलं. तो I think step by step it should be taken. I very strongly believe something which we can achieve till Kumbh, जे आपला भाग एक भाग दोन म्हणून जे ऑलरेडी घेतलं, पण त्याच्यानंतरसुद्धा मास्टर प्लॅन खूप चांगला तयार झाला आहे. मला असं प्रामाणिक माझा पर्सनल मत आहे की टोटल प्लॅन आपल्याला मास्टर प्लॅन शंभर टक्के घेतला पाहिजे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.